मुंबईला सगळं पाकिटलाच माल चालतो, मग इथून कशाला करून घेऊन जायचं तिकडचं?
यांनी रुचण्यानी तोंड असं फोडीन रुचण्यानी.
करत बसा ना तिकडं. हॅलो, अगं मम्मी, तुला किती फोन लावले मी. काय झालं म्हणजे? अगं तुला सांगते, मै सासू ना पार डोक्यावर पडली अगं. कमून म्हणजे? अगं बाई, तिची बहीण आली ती लहानी, हा मुंबईवाली तीच. मग आता तिला पण पापड करून द्यायचे. तर मला वाटलं दवाखान्यात आलेत नगरमध्ये, पण कसलं काय दवाखाना केला तर केला, आता पापड पण करून घेऊन जायचे म्हणतात ते. हा आता हे शेवटी हिंडून फिरून सगळं कोणावर येतं? माझ्याच मड्यावर येतं ना. हा मधी आता पोरीला पण दिले डबा भरून, हा पोरीला द्यायचे, आता हिच्या बहिणीला द्यायचे करून, तेवढंच करत बसायचं का ग? हम्म आणि मागच्या वेळेस तू म्हणली कामाने कोणी मरतं का? शेवटी सोपं नाही, घरचं हे करा, हे करा, सगळंच काम करा. हा पापड करू करून द्या, कुरड्या करू करून द्या, मग सोपं नाहीये एवढं करायचं. तुझ्या टायमाला असतं ना, मग तुला कळलं असतं. हा तुझ्याकडं कोण यायचं तेव्हा करायला? ए गप गाय, माझ्या डोक्याला ना पहिलाच लई ताण आहे, तू मला ना टेन्शनच देऊ नको. मग तेच तर सांगते ना, माझ्या सासूला नाही कळत, माझ्या सासूला नाही कळत का एकटीवर पडत आहे म्हणून सगळं? तरी पण पापड करू करून द्या पायल्या पायल्याच्या. एवढं काय करायची गरज आहे मी म्हणते. हा लय अवघड आहे बाई, लय. ठेव फोन.
रेशमे.
आवाज देऊ राहिली मै सासू, फोन ठेव, तुला लावते नंतर फोन. आता आता माझ्या माड्यावर आहेत ते करायचे अख्खा दिवस, आता कसलं फोन करायला जमत आहे मला? संध्याकाळी फोन लावीन तुला आता निवांत. हा ठेव फोन. नाही करीत बाई, टेन्शन नाही घेत. हा ठेव. हो का ना, हळूहळू पापड करणार आहे, संध्याकाळी जाऊ दे, सगळ्यांना करायला लावत असते, एकटी काय करत असते ना मी. काही डोकं बंद पडले. चला आता.
काय चाललंय काय जुनी, फोन तर डोक्यातला निघत नाही बाई. फोन खायला द्यावा, फोन पियायला द्यावा. धर लाट सणा सणा.
मला वाटलं आतापर्यंत अर्धे झाले असते.
असे फोन घेऊन बसल्यावर कसे होते? फोन लाटा येईन का?
बहिणीसमोर भांडू भांडून घ्या मला चांगलं.
ती रोज येते होय पापड लाटायला.
म्हणूनच देतो ना आपण बनवून, रोज येत नाही म्हणून.
त्रास झाला वे तुला. ते पातीला घे इकडं.
मला कशाला त्रास?
फोनचा नाही बाई तुला कटाळा.
किती किलोचं मळलंय आता?
10 किलोच.
सरळ विचारलं तरी दरवेळेस तुमचे उलटेच कमी उत्तर असते. तर तुम्ही लय बोलत असता ना की लय उलट बोलते मी.
अगं एवढंच
बघा आता कोण उलट बोलते, तुमचीच बहीण उलट बोलत असते मला.
नको.
अगं तुला ती येऊस तर आणि ती फोनवर बोलूस तर अर्ध लाटलंय. फोनचं बोलणं असं का आहे काय माहित बाई. एक माणूस गावाला जाऊन येईन तरी आवरत नाही फोनचं बोलणं. डोकं पिकून जाईन बाई आवरता आवरता. पण रेशमी काय त्या फोन सोडित नाही. काय
मागच्या वेळेस तुम्ही हेच असेल गोल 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 करत बसल्या होता. आता घ्या ना जरा पोळपाट, तुमचा हात चालवतो ना माझ्यापेक्षा जास्त. आता कुठंतरी शिकले मी.
मधी नको लाटू, मधी नको लाटू, कडीनी लाट.
एवढे पापड बनवायचे मागच्या वेळेस किती पापड केले त्याचा काही आहे का हिसाब?
आता काय करते ते आमच्या हातात पडलंय ना, आम्हाला नाही ना ते काय पार्सल, 10चं पाकिट, फ्रेश पाकिट.
तेच घेऊन बसा तुम्ही फ्रेश पाकिट. मी काय म्हणते पण यांच्याकडे आता मुंबईला तर सगळे तेच खातेत ना, मुंबईला तर सगळे पाकिटलाच माल चालतो, मग इथून कशाला करून घेऊन जायचं? तिकडचं पाकिटचं खाल्लं असं चांगलं.
मग दे फेकून.
चांगल्यासाठी सांगते. आता कशाला म्हणलं एसटी मध्ये घेऊन जाते आणि फुटले फिटले असं असं माझं चांगलं म्हणणं आहे, मी वाईट नाही म्हणत. मी त्या बाया तुमचे भिशीचे पैसे सगळे इकडेच उधळत.
काय म्हणली,
काय नाही कुठं काय म्हणलं मी?
काय म्हणली?
भिशीचं तर 1 रुपया दाखवलं नाही घरात, म्हटलं इकडेच जात असते ना सगळे असं करायला सगळं सामान.
बिशीच निशीच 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 काय तुला पडलंय? निशीच भिशीच बेमटावरले the less वय.
तुमच्या घरात मला नाही वाटत तुम्ही सगळ्यात डेंजर दिसू राहिल्या. तुमची बहीण दुसरी पण सगळ्यात चांगले आहेत, तुम्हीच एवढा डेंजर आहेत ना खरंच.
आता मी काय असा साधा चिमटा घेते वय तुला?
आता नाही चांगला कचकून घ्या आता.
आ
एवढा होतोय बघा आता.
लाट नीट जरा, ते बघ ना त्याची साईज किती आहे काय. एवढे केले आणि तेवढे केले, त्याची साईज बघ, तेवढीच लाटी, कडीन लाट.
इंग्लिश शिकायला लागले वर तुम्ही. साईज किती शिकला होता वर तुम्ही खरं सांगायचं?
मग जुनी सातवी माझी शिकलेली मी, जुनी सातवी.
आता कुठं नका बोलू. जुनी सातवी.
हा
ताईचं तर अजून यायचा पत्ता नाही, तिकडच गायब आहे. तर किती दिवसांनी येतात काय माहित. मला वाटलं मी एवढे दिवस नव्हते राहिले, त्या तिकडं मस्त मजा करू राहिल्यात.
राहू दे, तू नव्हती का राहिली?
इकडं आपण लोणचं घाला पापड करा, त्यांना माहित होतं की ताई येणार आहेत म्हणून. मग ह्या आल्या म्हणून लगेच तिकडं त्या गायब. सगळं प्लॅनिंग असतंय, सगळं कळतं मला.
हा, ते आहे, याच्यावर आहे.
त्याच्यामुळं सगळं जे बोलत आहेत त्यांचं तोंड दिसत.
राहिलं का अजून काय? हा फोन कुठं ठेवलाय?
कोणाचा? तुमचा
हा त्या माझ्या बहिणीला बोलू येते ना दुसरीला बी पापड करायला ये म्हणून.
करायला बोलताय का अजून द्यायचे बांधून?
करायला बोलू येते, तिच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
तुमचा मोबाईल बघा तिकडं असन. दीदीला सांगा, दीदी देईन मोबाईल.
इथं ठेवला होता, पोरं लय त्रास देतात मोबाईलला माझ्या.
चांगलं लपून ठेवलंय की.
मी नाही सारखी बोट घालीत त्याच्यात.
पोरीचा फोन आला तेवढं बघायचं, बोट कशाला घालायचं तुम्ही? मग दोन दोन तास सुटत नाही कानावरून मोबाईल. व्हिडिओ कॉल आला काय?
काय म्हणली? काय म्हणती? तिचा फोन लागत नाही, कुठं जाती काय जुनी. स्विच ऑफ, व्यस्त व्यस्त. परत म्हणती फोन करीत नाही मला, कर फोन पापड लाटायच टायमाला.
होय, अजून कोणाला कोणाला द्यायचे पापड?
तुला म्हणलं ना कलकत्ता, गुजरात, मद्रास, आ UP बिहारला पाठविते. करणीचा हिरा तू.
तिकडे असते ना कोण नातेवाईक तर पाठवा सगळ्यांनाच.
हा ना.
नवल परीस तुमचे नातेवाईक आहेत.
हा, तू करणीचा हिरा.
माझ्या आईलाही करून पाठवले असते तर काय बिघडलं असतं का? हा, माझ्या आईलाही थोडेफार करून पाठवले असते, मी लाटले असते.
काय?
माझ्या आईला होत नाही आता, माझ्या आईच्या कमरात दुखत.
हा का, आईला द्यायचे तोय तुझ्या तिकडली तरी म्हणलं काळजी का नाही आली.
मग कमून नसावं का आईची काळजी?
असं असावा ना.
मग तुम्हाला तुमच्या पोरीची काळजी, बहिणीची काळजी, सगळ्यांची काळजी, आणि आम्हालाच नसावं आमच्या आईची काळजी.
जा ना आता 20 दिवस राहिले अजून, जा 20 दिवस. बघितलं का तोंड किती करीती.
हा, नेट नाही वे पडलं.
हा लाटायचं.
हा, किती लाटली?
हा 5-25 अजून दुसऱ्यालाच नाही.
एवढा गोळा लाटलाय वाटतं.
मला वाटलं या शांत आहे आणि या तर चांगलंच की बॉम्ब फोडून राहिल्यात एक एक शब्द मारून मारून. हा,
नाही मग तर दिसतंय ना तुझं तोंड पाहुण्या रावळ्यात कशी बोलती, काय लाटाय आणलंय काय नाही.
पाहुण्या रावळ्यात तुम्ही सुरू केलं तर मी गपचूप आलते.
रेशमे तुझं तर ते ह्यानी रुचण्यानी तोंड असं फोडीन रुचण्यानी. तू ना तोंड करीत जाऊ नको, तुला सांगितलंय मी. तोंड नाक तोंड एक करीन तुझं. तू गपचीप बसत जा. पाहुण्या रावळ्यात एक चरचर कर नका ना. माझे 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 माझे. तुला आईकडच पाठवते जरा.
तिकडे मुंबईला अशी डाळ नाही भेटत आहे.
भेटते की.
मग तिकडे पण मस्त मोठे मोठे टेरिस असतात ना, गार्डन असते तिकडे, वाळू घालायचे आहे की नाही हो?
तुम्हाला नको सांगू ते. टिरीस असताना तुझ्या आई कुठं राहती? टिरीसवर राहती काय? खालीच राहती ना.
वाळवायचं म्हणलं आत्या, कसं बोलता तुम्ही?
मग मी सांगते ना, इकडून कसं म्हणते पुटली बांधून द्यायचं, ही करायचं.
मग आईची काय बाजू काय माणसाने घ्यावा नाही काय?
तुला बाजूच काढी ते तुझी. तू आता ते 2-3 लाट आणि उठ तिथलं ते उचल तू.
थोडेच लाटणार आहे, तसं पण मला दुखत आहे अजून, बरं नाही, माझी कंबर बरी नाही झाली अजून.
पापड
त्या दिवशी एवढं डोकं आवळून बसले होते मी, असंच बसले नव्हते. अजून डोकं दुखतं जास्त बोलल्यावर.
अगं डोकं आवळलं आवळलं चार फुडी हाणल्यास तू. करा कर करा कर हात घालू घालू त्याच्यात.
आणि लोणचं बनवायचं नाही बरं का अजून, परत म्हणता लोणचं बनवायचं आणि द्यायचंय.
होय ग, न्यायची ना तुला लोणचं?
मग
ती वर्षातून एकदा येते.
घेऊन जायची ना
तिला लोणचं नाही, तिला काय काय बनवून द्यायचंय आता. शेवायला उद्या पाणी लाव.
गव्हाला.
ताईला फोन करून बोलून घ्या, मी आत्ताच सांगते, मी एकटी काय करत नसते.
तिचं काढू नको ताईचं. तू राहून आली 20 दिवस, ती 25 दिवस राहून येईल.
मला आधी माहित असतं की असं होणार आहे, मी आधीच गेले असते.
आता जा तू, तुझी गरज नाही मला.
मग फोन करून बोलवता, कशी गरज नाही, हातपाय दुखायला लागले, हे झालं न ते झालं, मला काय माहित नाही होय तुमचं सगळं.
रातभर तेल घेऊन बसतीस माझ्या उश्या पायथ्याला दाबीत, एवढं तर वळण नाही हात पायाला हात लावायचा.
तर माझं तोंड दिसत मी बोलल्यावर इथं.
बघितलं का काय म्हणती? हा उषा काय म्हणली बघितलं का?
हा ऐकलं ना.
मुंबईला डाळ नाही भेटत काय, मुंबईला पापड करता येत नाही का, असं तर वळण लावलंय तिला.
जाऊन दे म्हणून दे, काय मनावर धरायचंय.
नाही पण मी असंच विचारलं ना, असंच विचारलं की मुंबईला नाही करता येत का? मुंबईमध्ये काय लोकांना काय राहत नाही का?
भेटतंय सगळं भेटतंय मुंबईला, डाळ भेटती, सगळं भेटतंय.
हा
पण गावचं कशाला केलंय?
मुंबईला काय नाही, तेवढे आई बापच भेटत नाही एवढे मुंबईला काय म्हणावं नाही.
हा
मुंबईमध्ये कुठे शिक राहता आता तुम्ही?
आम्ही पनवेलला.
पनवेलला. असंही नाही का कुठं इकडं पनवेलमध्ये राहता? पनवेलमध्ये तर सगळंच आहे ना, पापड होते तिथं, कुरड्या होत्या, तर काय इथंच होते नगरमध्ये आपल्या.
नाही.
पण देती बहीण माझी करून.
हा
बहीण सगळ्यांनाच करून देते, बहीण कोणाला नाही, पुरीला बनवून दे, सगळ्यांना बनवून दे.
ए पिठ दे ह्याच्यात. हा काय म्हणली? अगं हे असे पापड येत नाही, हे नाही खायला येते, असल्या सुनाला असं तेल लावा बेलण्याला आणि नुसतं काय झोडावा.
पिठी दे.
हा आता म्हणले असते काय झोडावा ते.
हा नका सांगू, राहू द्या. आणि मला म्हणताय का आता? आणि आता कसं बोलत आहे त्यांच्या समोर, चालत आहे का? त्या पण माझ्या आत्या सासू आहेत, काय म्हणत्या? एवढं तर मी वाईट बोललेच नाही. द्या ते.
रेशमे तो तोंड जर ह्याचा असतं खापराचं तर फुटून गेला असतं.
जाऊन दे बाया, तूच ग बस.
अगं किती तोंड करीत ती, एवढं तोंड असावं का सासर वसनीनी? सासर वसी का घर बसी तू?
हा एवढं तोंड असतंय वय. पाहुणे रावळी आली, ती माझी बहीण आली वर्षातून एकदा येते, काय थोबाड चालवलंय तुझं?
ते पीठ घ्या आणि द्या इकडं मला लाटायला. मी एवढं तोंड नाही चालवलं, एवढं मला करायचं, मी एवढं मरायचं काय, सगळंच करून मी मरायचं? मला हे सांगा ना तुम्ही. त्या दिवशी तुम्ही पुरीला एवढे भरून दिले, घरात आपण 2 डबे भरून ठेवले, तर एवढे पापड करायचे सोपे आहेत? तेव्हा ताई होते हातभार लागला. आता हे करायचंय अजून, मला माहिती आहे ना तुम्ही सगळंच भरून देणार आहे. काल लोणचं घातली.
अगं काय तुझे हात मोडले वय करू करू.
हा नाही, आखरी तरच झालाय वाटतं.
आता बघ की बाया,
<laughs> आखरी तरच झालाय.
खुशाल म्हणते हे भरून द्यायचं आणि ते भरून द्यायचं.
तुम्ही असं तुमच्या घरी आल्यावरती देता का सांगा ना?
काय तुला
कोणी देत नाही, कोणत्या सुना एवढा करून देणार नाही एवढा करून. तरी मी पोरीला डबा भरून देतात तरी मी काय बोलत नाही.
तिच्या माग तर 4 दिवस लागलीस मला मुंबई फिरवायची. मुंबई अशीच फिरवते का तिला मुंबई? असं तिच्या देखत बोलू बोलू मुंबईला फिरायला.
मग मला कधीतरी घेऊन जावं मग, जावं मग तिकडं चौपाटी फिपाटी हिंडू मग कुठं तिकडं मला हिंडायचं, मग घेऊन जावं म्हणते.
तसं कर ना, सणा सणा करून जा तिच्या संग फिरायला.
मी काय एकटी जाऊन काय करू?
थोबाड तर चालू तर तू उठ बर का इथून, उठ लगेच उठ तू.
मी कशाला उठन?
तोंड चालू नको म्हणते, लगेच उठ तू माझ्या समोरून.
तेवढं तर लय बोलताय तुम्हाला पुढचं.
माणूस जाऊ दे जाऊ दे म्हणतोय तर 4 बारा तेच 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 गिरवी ती. असं झालं आणि तसं झालं. पहिला पापड सुकला नाही तू.
नाही आता मी तुम्हाला सांगते, मी एवढं कमून बोलते. त्या दिवशी तुम्हाला म्हणलं मला साडी आणायची होती, मला पैसे द्या म्हणलं. लय दिवसापासून मी एखादी नवीन साडी घेतली नाही, तेच झंपर घालीते आणि तीच साडी घालते. तुम्हाला म्हणलं तुमची भिशी उठली होती तेव्हा तुम्हाला पैसे मागितले, मी 1000 रुपये दिले का हो तुम्ही?
कश
आज तुम्ही हे सगळं सामान आणलं, पुरीला द्यायचं होतं ते सामान तुम्ही पैसे नाही आणलं, तेव्हा चाललं का सगळं?
तुला काय कमी पडलं?
कमी मी आता काय म्हणलं, तुम्हाला 1000 रुपये मागितले होते मी साडीला, दिले का तुम्ही?
हा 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 कशाला देऊ तुला?
आता कस काय पैसे आले मग?
तुला कशाला देऊ?
तेच म्हणते ना मग.
कशाला देऊ? माझं उत चाललंय वय. हा नखरा कराय देऊ?
हे सगळं उतू नाही चाललं का आता?
नाही नाही, नखरा कराय देऊ तुला? हा मी सांगितलं ना तुला जीवात जीव आहे तोवर देऊ. काल म्हणलं त्या ह्याच्यात लोणच्यात तेल टाकायचं, तू गरम करून ठेवलं का? हा उदाळी कुठं ठेवलं का तू गरम करून? हा त्या लोणच्यात तेल घालायचं होतं, 2-3 दिवसांनी त्या लोणच्यात तेल टाकावं लागतं. आज तिसरा दिवस चाललाय. हा ते नाही कळत येत का?
टाका तुम्ही. मला नाही येत, मी तुमच्याकडून शिकले, आता तुम्हालाच टाकावं लागेल. मला काय माहित कधी टाकायचं असतं ते.
अगं नुसतं त्या कढाईमध्ये तेल ओतायचं आणि चांगलं खळखळा उकळू द्यायचं आणि कोमट झाल्यावर ओतायचं. त्याला काय मेहंदी लागली का हे होतंय? हात भाजूस तर केलंय.
फाटत ते पापड.
हान माय तोंडावर फाटत यात खायला नाही फाटत तोंड.
सुगरण.
जाते उठ, लिंबू पाणी कर, डोकं नुसतं हे तापून ठेवी ती.
मी नसते करत लिंबू पाणी. इकडे पापडही करा, लिंबू पाणी करा, सगळंच करा. मी का कोणाचा ठेका नाही घेतला. तुमची बहीण पोरगी येणार, बहीण येणार, सगळ्यांना करू करून द्यायचं.
रेशमे उठ बर का तू माझ समोरून, लगेच उठ म्हणते तुला.
हा
उठ करू नको, उठ तू, उठ लगे.
द्या ते पीठ इकडं, पीठ द्या ते इकडं. सगळ्यांचं सहन करत बसा, सगळ्यांचं सहन करत बसा. यांचं सगळं खानदानी आहे, यांच्या सगळ्यांचीच पापड करा. एक एक सोप्या नाही, पाच आहे तर पाच बहिणी, मी सगळ्यांना एक एक डबा पाठव ना.
गपची बसते का बाई?
मी म्हणते एकीलाच कशाला दुजा पिझा करताय, पाचीला पाच डबे द्या.
पापडाची वय
हा पापडाचे द्या, कुलडायाचे द्या, सगळ्यांनाच द्या.
मनगटात हिचे गेले, मनगट मोडले हिचे.
मनगाट मोडले.
लाटू लाटू तुझ्या मनगट मोडले. हा ना, पाचीला दे न दहाईला दे.
धर बाई, जाऊन दे बाई, माझ्यामुळे नको तुमच्या घरात भांडण, मीच जाते.
अगं हिचं काय ऐकती तू, कशाला नाराज होती? ठेव तिथं, तिचं ऐकती. अशा मुडीला मी घाबरत असते होय.
मीच हे सगळं करायचं आणि तुम्ही मलाच भांडत आहे का वरून? हा
काय करीती का, काय करीती तू? हा उठ बरं इथून, उठ लगेच, ठेवते.
आणि मला पण करायचं नाहीये, मी कशाला करू?
उठ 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 उठ, असे ते बेल न बसीन.
मलाच एवढं बोलायचं, मी का करू?
उठ उठ लवकर उठ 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 बाहेर.
सगळ्यांना बोल नाही. तुमचा चांगला सासरवास आहे, लोकांना सांगता मी काय सासरवास करत नाही, असं चांगली ठेवते.
तू उठली का, उठली का तू?
उठली म्हणजे उठणारच आहे मी, काय बसायला नाही आले.
उठ लवकर उठ उठ,
मग तेच म्हणलं, हा करत बसा ना तिकडं.
दारात बसू नको, तिकडं बाहेर उठ.
काय होणार आहे दारात बसल्याने? बसन मी इथं.
उठ, तुला हानीत असते मी रेशम्या. तू उठ, तू रगील जायची नाही, काय करायची नाही, आणि तुझ्याच्याने काय व्हायचं नाही. अगं जरा माणूस की धर. हा माणसावणी पहिल्या आम्ही सासांना टारटार घाबरत होतो.
घाबरत होते.
तुझ्यासारख्या अशा रगीलपणा केल्यावर आमच्या सासूने हिकडं तिकडं थोबाड केला असतं. हा माणूस की धरलं तर माणसं दारात येते ना, उद्या मेलं तर माणसं येते का दारात? कावळे नुसते काव काव करते. माणूस की राहिली का ह्या जगात? काय आपुलकी होती पहिली. सणासुदीला माणसं आले तर आनंद व्हायचा. हा माणूस येईन का तसं दारात? हा ढुकून बघायला माणूस घाणेवानी चार बाऱ्यात ते नाक काय मोडी ती, तोंड काय मोडी ती, हाय का हिला वळणाचा पत्त्या? आणि होतोय बाळ बाट्या म्हणल्यावानी. काय म्हणतात, बाप केला आणि पचका झाला, तसं करून मला पचका झालाय. तशातली गत आहे तुझी. अगं रेशमे, जरा मी म्हणलेलं डोक्यात घेत जा, मी काय वायपट नाही सांगत. हा नाते जपले तर नाते जवळ येतेत, आणि नाही जपले तर असे पांगत येत. आता आहे का कुणाला ओळख आहे का? हा ओळख आहे का काय? पैसा लय झाला, तू कोण मी कोण असं करीत आहेत. तसं करायचं नाही, माणसं जवळ करायचे, ही पद्धत ठेवावा.
महागलं आहे ते पुढं आणावा, महागला असं रेटून लावू नये आणि पुढं चला वर तोंड करून. पैसा सगळी गोष्ट नसती, माणुसकी असती. माणुसकी, माणुसकी जपता आली पाहिजे आणि माणुसकीला धरून चल तर नऊ जित्यात सन्मान राहतो, वरमान करून चालता येतं, चार गावात नाव निघत.
द्या ते इकडं लाटी.
बरं लवकर डोक्यात फारकास पडतो तरी बरं आहे. धर.
द्या ना.
तुला काय बाहेर वास आहे का ग? घडीत असं घडीत तसं, 4 दिवस असं, आमुष आले की पुनव आले की 4 दिवस तसं. हा, तुझ्या आईला तरी विचारते मी फोन करून. तिला तर मला फोन करायचा काटाच फुटतो अंगावर.
आता आता जाऊ द्या ना, तुम्हीच एवढं प्रेमाने समजवलं, आता परत तुम्ही असं म्हणता.
हा, पण तर सांगते ना आता. आता आली ठिकाणावर गेलं काय दोन हेड ग डोक्यातलं.
नाही करू आपण अजून काय काय करून द्यायचं ना ते सगळं करून देऊ.
आधी सरबत कर, उठ, राहू दे ते.
हा, मी लिंबू सरबत करून आणते. तुमचा हात दुखत आहे, मीच करते, काय करू नका, आले मी.